नमस्कार, Aahar Kolhapuriमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शेगावची कचोरी कशी करतात ते पाहायचं आहे. इथे त्यासाठी मी थोडासा मैदा घेतलेला आहे. त्यानंतर मैदामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. यामध्येच आता मी गरम केलेलं तेल घालत आहे. इथे 3 चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे. हे तेल गरम घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिठामध्ये तेल हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपण मैद्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पहा, अगदी थोडं थोडं पाणी आपण घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नाही किंवा पातळही नाही, सैलसर असं हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. गरम तेल घातल्यामुळे आपले कचोरी खुसखुशीत होतात. पहा, अशा प्रकारे मऊ आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे मळलेलं कणिक आपण झाकून ठेवायचं आहे अर्धा तास. त्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये आपण लसूण पाकळ्या, थोडासा कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर याची छान अशी बारीक आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता एका कढईमध्ये आपण तेल थोडंसं घालून घ्यायचं आहे. या तेलामध्ये आपण मोहरीची फोडणी द्यायची आहे. मोहरी आपली तडतडल्यानंतर यामध्ये आपण जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे आपल्याला इथे 1 चमचा घालून घ्यायचा आहे. यामध्ये थोडासा हिंग आपल्याला घालायचा आहे किंवा हिंग पूड घालायची आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरला आपण जी बारीक पेस्ट केलेली होती ती घालून घ्यायची आहे. आता तेलामध्ये छान असं या मिरचीला आपण भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये थोडीशी आपण हळद घालून घ्यायची आहे. आता इथे आपण बडीशेप घालायचं आहे. तिथं आपण 2 किंवा 3 चमचे बडीशेप घालून घ्यायची आहे. छान असं ते तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. इथे मी लाल मिरची पूड 1 चमचा घालून घेत आहे. त्यानंतर धनेपूड आपल्याला 2 किंवा 3 चमचे घालून घ्यायचे आहेत. इथे 2 चमचे मी धनेपूड घालून घेत आहे. छान असं या मसाला आपण जो घातला आहे तो तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. आता पाणी घालून आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे.
पहा, अशा प्रकारे मी थोडंसं पाणी घालून हे पाणी उकळून घेत आहे. आपल्या पाण्याला उकळी आलेले आहे. आपण चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. यामध्येच आता आपण हिरवीगार अशी चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये आपण डाळीचं पीठ घालून घ्यायचं आहे. पाणी उकळल्यानंतरच आपल्याला डाळीचं पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. एक वाटी मी इथं डाळीचं पीठ वापरलेलं आहे. छान असं आता हे आपण त्यामध्ये मिक्स करून घेऊया. गुठळ्या न होता आपण अगदी छान असं हलवून घ्यायचं आहे. पहा, अशा प्रकारे आपण चमच्याच्या सहाय्याने याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. पूर्णपणे गाठी आपण फोडून आता झाकण आपण लावून हे 10 मिनटं सारण शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनटं झालेले आहेत. हे सारण आपलं तयार झालेलं आहे. याला आपण थंड करून घ्यायचं आहे. हे सारण आपलं आता थंड झालेलं आहे. याचे छोटे छोटे आपण गोळे तयार करून घेऊया. आपण जे मळून ठेवलेलं कणिक होतं त्याचे आपण छोटे छोटे गोळे करून त्याचेही आपल्याला पारी करून घ्यायचे आहे. पहा, अशा प्रकारे एक छोटा आपण कणकेचा गोळा घेतलेला आहे. त्यानंतर त्याची पारी आपल्याला करून घ्यायची आहे. दोन्ही हाताच्या सहाय्याने आपण ही वाटीप्रमाणे पारी तयार करून घ्यायची आहे. यामध्येच आता आपण जे सारण आपण तयार केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. सारण भरून झाल्यानंतर एक्स्ट्रा पीठ आपल्याला कणिक जे आहे ते काढून घ्यायचं आहे. त्याला व्यवस्थित असं मिटवून घ्यायचं आहे. पहा, अशा प्रकारे आपण हे सारण यामध्ये भरून घेतलेलं आहे. दोन्ही हाताच्या सहाय्याने आपण याला छान असं चपटं करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व कचोरी आपण भरून घ्यायचे आहेत.
तेल आपलं गरम झालेलं आहे. ह्यामध्ये आपण जे सारण जे भरलेलं आहे ते कचोरी आपण यामध्ये घालून घ्यायचे आहेत. अगदी मंद गॅसवरती आपल्याला या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. गॅस मी एकदम बारीक ठेवलेला आहे. एक एक करून आपण सारण भरून ह्या पूर्णपणे कचोऱ्या घालून या तेलामध्ये घ्यायच्या आहेत. अगदी मंद गॅसवरती आता ह्या कचोऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. पहा, अशा प्रकारे गुलाबी रंग छान असा आलेला आहे. ह्या आपल्या कचोरी छान अशा सोनेरी झालेल्या आहेत. आपण याला काढून घेऊया. मंद गॅसवरती आपण छान अशा या तेलामध्ये तळून घेतलेल्या आहेत. ही शेगावची कचोरी आपल्याला रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा.